अकोल्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी फाट्यातील पुलाखाली एक मृतदेह आढळला आहे. प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती मनोरुग्ण असल्याची माहिती मिळते. आरखेड गावातील शेख शकील शेख रशीद वय 45 असं मृत व्यक्तीचं नाव असून तो गेल्या काही काळापासून मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जात होतं. मृतदेह पाण्यात तरंगताना स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. माना पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश नावकर आणि उपनिरीक्षक गणेश महाजन यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामे करून पुढील तपास सुरू केला आहे. ही घटना आज दुपारी 20 सप्टेंबर रोजी काही वेळापूर्वीच घडली असून संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमकी घटना कशी घडली, त्याचं मृत्यूचं कारण काय, त्यामागे काही संशयास्पद बाब आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी पुढील अपडेटसाठी पाहत रहा आपला लाईव्हसाठी अहम रजा खान, मूर्तिजापूर.